नमस्कार मित्रांनो, Amol Gret या चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण जे विचारांचे सिरियल चालू आहे आपले, त्याला भरपूर जणांचा प्रतिसाद मिळत आहे आणि अनेक जण आपले विचारवंत आपल्या चॅनलला जुटत आहेत. अनेक जणांना याचा फायदा झालेला आहे आणि आपण स्वतः याचा लाभ घेत आहोत. माझे असे म्हणणे आहे की प्रत्येक जणाला याचा लाभ झाला पाहिजे. तर चला जाणून घेऊया आपण आज नेमकं काय शिकणार आहोत. मित्रांनो, आज आपण स्वीकार आणि अस्वीकार ही पद्धत शिकणार आहोत. तर काय आहे ही पद्धत, चला तर जाणून घेऊया. उदाहरणार्थ, जर एखाद्या मित्राचा किंवा कोणाचा बर्थडे असेल किंवा लग्न वगैरे काही असेल की लगेच आपण त्याला आपल्या पद्धतीने जे काही असेल ते आपण त्याला गिफ्ट घेऊन जात असतो. जर ते गिफ्ट त्याने घेतले तर ते गिफ्ट त्याच्याकडे राहते आणि जर त्याने ते गिफ्ट नाही घेतले की ते गिफ्ट आपल्याकडे परत येते किंवा जो कोणी देणारा असतो त्याला ते परत मिळते. तसंच या पद्धतीमध्ये आहे मित्रांनो. जर समोरच्याने एखाद्याने आपल्याला शिवी वगैरे किंवा राग किंवा एका भडकवण्याचा प्रयत्न केला आणि आपण लगेचच तो स्वीकार केला की लगेच तो आपल्या मनामध्ये किंवा विचारांवरती तो परिणाम करतो. आणि जर आपण त्याला अस्वीकार जर असे बोललो की ते गिफ्ट म्हणजे जे काही राग आणि जे काही भडकवण्याचा त्याचा प्रयत्न असेल तो त्याच्याकडे रिटर्न जातो आणि आपल्या मनावरती किंवा विचारांवरती काहीही त्याचा परिणाम होत नाही. हे एकदम नॅचरल पद्धत आहे मित्रांनो. खूप जणांनी याचा लाभ घेतलेला आहे, मी स्वतः याचा लाभ घेत आहे. माझे असे म्हणणे आहे की सर्वांनी याचा लाभ घेतला पाहिजे आणि आपल्या चॅनलवरती जे जुटलेले आहेत त्यांचे मी परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Thank you.